मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस शिपाई भरतीची जाहिरात. मित्रांनो, ही जाहिरात आपण पाहणार आहोत पुणे शहरमध्ये. आता पुणे शहरमध्ये बघा एकूण एक हजार सातशे तेहतीस पदांची ही जाहिरात आहे. एक हजार सातशे तेहतीस पदांची जाहिरात आहे. यापैकी बघा पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी पदे किती आहेत तर सत सतराशे आहेत आणि बँड्समन करिता किती आहेत तर तेहतीस असे पदे आहेत. आणि जाहिरात आलेली आहे बघा एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात आलेली आहे. आता पाहूया मित्रांनो सविस्तर कास्टनुसार किती जागा आहेत. तर तुम्ही बघू शकता टोटल आहेत बघा एक हजार सातशे तेहतीस जागा. या एक हजार सातशे तेहतीस जागापैकी अनुसूचित जातीला आहेत एकशे शहात्तर जागा. एकशे शहात्तरपैकी बघा तुम्ही सर्वसाधारणला आहेत बावन्न, महिलाला आहेत त्रेपन्न, खेळाडूला नऊ आहेत, प्रकल्पग्रस्ताला नऊ, भूकंपग्रस्त चार, माजी सैनिकला सव्वीस, अंशकालीन पदवीधरला नऊ, पोलीस पाल्याला पाच, गृहरक्षक दल म्हणजे होमगार्डसाठी नऊ जागा आहेत. नंतर येतो अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीसाठी बघा एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. या अठ्ठेचाळीसपैकी सर्वसाधारण उमेदवाराला सतरा आहेत, महिलाला चौदा, खेळाडूला दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्याला एक, गृहरक्षक दल होमगार्डसाठी दोन. नंतर विजा अ विमुक्त जाती गट अ साठी एकूण आहेत बघा पंचवीस. या पंचवीसपैकी सर्वसाधारणला सात, महिलाला आठ आहेत, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्याला एक, गृहरक्षक दलसाठी एक. नंतर तो भ ज ब घट भटक्या जमाती गट ब साठी एकूण चोवीस जागा आहेत. या चोवीसपैकी सर्वसाधारणला आठ आहेत, महिलाला सात आहेत, खेळाडू एक आहे, प्रकल्पग्रस्त एक आहे, माजी सैनिक चार आहेत, अंशकालीन पदवीधर दोन आहे, पोलीस पाल्याला एक आहे आणि गृहरक्षकसाठी एक आहे. नंतर तो भ ज क भटक्या जमाती गट क साठी मित्रांनो बघा एकूण आहेत आपल्याकडे सदोतीस जागा. या सदोतीसपैकी सर्वसाधारणला दहा आहेत, महिलाला अकरा आहेत, खेळाडूला दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सहा, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दलसाठी दोन. नंतर येतं भ ज ड भटक्या जमाती गट ड साठी एकूण बघा तुम्ही पाहू शकता एकूण जागा आहेत बावीस. या बावीसपैकी सर्वसाधारणला सात, महिलाला सात आहेत, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधरला एक, पोलीस पाल्याला एक, गृहरक्षक दलसाठी एक. नंतर येतं विमा प्र विशेष मागास प्रवर्गाला एकूण आहेत बघा सोळा. सोळापैकी सर्वसाधारणला पाच, महिलाला पाच, खेळाडूला एक, प्रकल्पग्रस्ताला एक, भूकंपग्रस्ताला शून्य, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधरला एक आहे, पोलीस पाल्याला शून्य, गृहरक्षक दलसाठी एक. नंतर येतं इमा व म्हणजे इतर मागासवर्गीय म्हणजे O B C category other backward क्लासेससाठी total जागा आहे चारशे पन्नास. या चारशे पन्नासपैकी सर्वसाधारणला एकशे बत्तीस आहेत, महिलाला एकशे पस्तीस, खेळाडूला तेवीस, प्रकल्पग्रस्त तेवीस, भूकंपग्रस्त नऊ, माजी सैनिक अडुसष्ट, अंशकालीन पदवीधर तेवीस, पोलीस पाल्य चौदा, गृहरक्षक दल तेवीस. नंतर येतं S E B C special economic backward क्लाससाठी टोटल आहेत एकशे त्र्याहत्तर जागा. एकशे त्र्याहत्तरपैकी सर्वसाधारणला एकावन्न, माजी सैनिक महिलाला बावन्न आहेत, खेळाडूला नऊ आहेत, प्रकल्पग्रस्ताला नऊ, भूकंपग्रस्त तीन, माजी सैनिकला सव्वीस, अंशकालीन पदवीधरला नऊ, पोलीस पाल्याला पाच, गृहरक्षक दलसाठी नऊ, अशा एकशे त्र्याहत्तर. नंतर येतं E W S economically weaker सेक्शनसाठी टोटल एकशे त्र्याहत्तर. या एकशे त्र्याहत्तरपैकी सर्वसाधारणला एकावन्न, महिलाला बावन्न, खेळाडूला नऊ, प्रकल्पग्रस्त नऊ, भूकंपग्रस्त तीन, माजी सैनिक सव्वीस, अंशकालीन पदवीधर नऊ, पोलीस पाल्य पाच, गृहरक्षक दल नऊ.
नंतर येतो अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरीला आहेत बघा टोटल पाचशे एकोणनव्वद. ओके, या पाचशे एकोणनव्वदपैकी सर्वसाधारणला एकशे अठ्ठ्याहत्तर, महिलाला एकशे सत्याहत्तर, खेळाडूला एकोणतीस, प्रकल्पग्रस्ताला एकोणतीस, भूकंपग्रस्त बारा, माजी सैनिक अठ्ठ्याऐंशी, अंशकालीन पदवीधरला एकोणतीस, पोलीस पाल्याला अठरा, गृहरक्षक दलासाठी एकोणतीस. तर अशा पद्धतीने मित्रांनो टोटल एक हजार सातशे तेहतीस जागा या पुणे शहरासाठी असलेल्या आहेत. आता याच्यामध्ये अनाथ आहे, तर अनाथ मित्रांनो अनाथसाठी एक पर्सेंट म्हणजे एकूण जागेपैकी बघा एकूण रिक्त पदांच्या जागेपैकी एक टक्के प्रमाण हे अनाथ प्रवर्गासाठी असतं, म्हणजे एकूण सोळा पदे हे अनाथसाठी आहेत. या उपरोक्त एक हजार सातशे तेहतीस पदांपैकी तेहतीस पदे हे बँड्समनकरिता राखीव ठेवण्यात आलेली आहेत. ओके, तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती अप्पर पोलीस आयुक्त प्रशासन पोलीस आयुक्तालय पुणे शहर येथील पोलीस शिपाई भरतीची जाहिरात. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. Thank you for watching this video.